बसता का बेटा?
हो.
अं, तुम्ही इथं जेवण वगैरे करता? हो. या शाळेतले विद्यार्थी आहे ना तुम्ही?
हो.
हो. तर इथं कुत्रे बसले राहतात का?
हो.
या ठिकाणी तुम्ही शाळेत आल्यावर इकडे कुत्रे बसलेले राहतात?
हो.
तुम्हाला भे वाटतं त्यापासून?
हो.
बस. आपण बघत आहे की या ठिकाणी अशा फाटी पडलेल्या आहेत त्या गेटला. या ठिकाणातून कुत्रेमध्ये आतमध्ये बसतात, विद्यार्थी येतात. कोणत्याही क्षणी या विद्यार्थ्यांना कुत्रा हा चावा घेऊ शकतो. आणि या ठिकाणी या कानडगावमध्ये अं, ग्रामीण रुग्णालयाचं सुद्धा ते नाहीये, तर कुठल्याही क्षणी चावा घेतल्यानंतर विद्यार्थ्यांना काही इजा होऊ शकतो आणि कुठलीही घटना होऊ शकतं, याला नाकारता येणार नाही. तर हे विद्यार्थी सगळे इथं जमलेले आहेत. तर आपण बघत आहे जिल्हा परिषदची शाळा ही या ठिकाणी. तर आज या ठिकाणी आपण कानडगाव या ठिकाणी जे आलेलो आहे, तर या जे नवीन कंपाऊंड बनवलेलं आहे या ठिकाणी ते धोकादायक कंपाऊंड बनवले आहे, निकृष्ट दर्जाचं बनवलंय, हे पाहणीमध्ये दिसून आलंय. आणि या कंपाऊंडच्या अनेक ठिकाणाच्या भागातून अं, मोकाट कुत्री या ठिकाणी येऊन बसतात. कोणत्याही क्षणी विद्यार्थ्याला चावा घेऊ शकतो, कोणत्याही विद्यार्थीचा जीव गमावू शकतो, ती शक्यता नाकारता येणार नाही. आणि इथं पिण्याची पाण्याची टाक्याची सोय सुद्धा या विद्यार्थ्यांना नाहीये. शौचालयाच्या ठिकाणी बी पाण्याची व्यवस्था नाहीये विद्यार्थ्यांना. तर जिल्हा परिषदनी याकडे कळकळीने लक्ष केंद्रित करावं आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांना या शाळेला सुखसुविधा द्यावा. हा, आज आपण अ, कानडगावच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये इथे येईल. या ठिकाणी आपण या जिल्हा परिषद शाळा जी आहे प्राथमिक शाळा, या ठिकाणी जे सर आहेत त्यांची आपण मुलाखत घेत आहोत विद्यार्थ्यांची आणि त्यांची. सर, आपलं नाव?
अ, माझं नाव गांगुर्डे सखाराम सीताराम.
हा, तर आपण आज आपण गांगुर्डे सरांची मुलाखत घेते. ते त्यांच्याप्रमाणे विद्यार्थ्यांच्या विषयी, या मोकाट कुत्र्यांविषयी, पाण्याच्या टाकीविषयी विद्यार्थ्यांसाठी चांगले शब्द या ठिकाणी आपल्याला सांगणार आहे, ते आपण ऐकतो. हा सर, का काय काय समस्या आहे शाळेमध्ये?
अ, या ठिकाणी जे मोकाट फिरणारे कुत्रे आहेत यांच्यापासून विद्यार्थ्यांना धोका आहे आणि हे जे कंपाऊंड केलेलं आहे या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी गॅप राहिलेले आहेत आणि त्या गॅपमधून ते कुत्रे आत येऊन जातात.
सर, हे नवीन जे वॉल कंपाऊंड तारीचं बनवलेलं आहे, तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? ते व्यवस्थित बनवलं पक्क का निकृष्ट दर्जाचं बनलंय?
या ठिकाणी कुत्रे आत येतात म्हटल्यानंतर ते एका प्रकारचे उत्कृष्ट दर्जाचे झालेले आहे, कारण त्यांनी ते तेवढं करायला पाहिजे. कारण की कंपाऊंड आपण कशासाठी करतो की शेळ्या म्हणा, कुठले कुत्रे म्हणा, हे आत येऊ नये याच्यासाठी आपण केलेलं असतं. पण काही ठिकाणी तीन चार ठिकाणी या ठिकाणी असे आहेत की होल आहे की त्या ठिकाणाहून काही जागा सोडलेल्या आहेत की त्या ठिकाणाहून ते कुत्रे येतात.
सर, ह्या जो खेळायचा जो मैदान आहे परिसर शाळेचा, त्या ठिकाणी जवळच नदी आहे. त्या नदीमध्ये या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे एखादा विद्यार्थ्याचा जर उद्या काही अपघात झाला, काही दुर्घटना झाली, याबद्दल काय बोलणार आपण?
आता याच्यासाठी काय सांगायचं म्हटल्यानंतर विद्यार्थी म्हणजे कुत्र्यांसारखे ते, ते जाऊ शकत नाहीत, कारण त्यांना कळतं की तिकडं धोका आहे आपल्याला. त्याच्यामुळे विद्यार्थी आजपर्यंत म्हणजे आता गेले सहा वर्षाच्या अनुभवानंतर असं कुठलीही घटना घडलेली नाही, परंतु भविष्यात एखाद्या वेळेस बाय चान्स घडू शकते. त्या दृष्टीने आपण तत्पर राहून काहीतरी उपाययोजना त्याच्यावर करायला पाहिजे.
हे जे निष्कृष्ट दर्जाचं जे कंपाऊंड बनवण्यात आलं याबद्दल सर काही?
आता या ठिकाणी आम्ही वेळोवेळी त्यांना सूचना केल्या होते अशा पद्धतीने करायचं किंवा हे व्हायला पाहिजे, परंतु ते जे
तशा पद्धतीने झालं नाही का?
ते अशा पद्धतीने काय बाकी म्हणजे बाकीचे राहिलेले आहे, त्याच्यामुळे आपल्याला लगेच समज समजतं की थोडंसं निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे.
विद्यार्थ्यांच्या पाणी प्यायच्या टाकीचा प्रश्न कसा आहे?
या ठिकाणी खरं म्हटलं गेलं तर पाण्याची सुविधा इथं झालेली नाही, पाण्याचा प्रश्न आहे या ठिकाणी.
हो. आणि इथं जे आपलं खिचडी बनायचा जो रूम आहे त्या ठिकाणी कुत्र्याने मोठमोठे खड्डे केलेले, याविषयी काही आपण वरिष्ठांना कळवलं का?
या ठिकाणी आमची समिती आहे, शाळा व्यवस्थापन समिती, त्यांच्या निदर्शनास आणून दिलेले आहे, पण ते ते कुत्रे येऊन हे करून जातात तर ते पण काय करू शकत नाही, कारण की ते आत यायला त्यांना मार्ग भरपूर आहे दोन चार ठिकाणी
म्हणजे याहून सिद्ध होतं की कंपाऊंड निष्कृत दर्जाचं आणि कुत्र्यामध्ये येतातच, बरोबर ना?
येतात येतात बरोबर आहे.
धन्यवाद सर आपले. हो. आपण बघतोय का मोकट कुत्र्यांना येण्याचा रस्ता बघा, या ठिकाणी सर दाखवतायत गांगुर्डे सर आपल्याला.
काही खाल्लं काही सपोर्टच नाही त्यांना इकडे पण.
तर या अशा निकृष्ट दर्जाचं जे कंपाऊंड बनवण्यात आलंय या शाळेचं, तर सरांनी आपल्या लक्षात आणून दिले. हा, आपण बघतोय या कानडगावच्या शाळेचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न किती बिकट आहे. हे बघा, नळ आहे पण पाणी नाही विद्यार्थ्यांना पिण्यासाठी. गांगुर्डे सर याबद्दल काही बोलशाल? नळाचा विषय, पाण्याचा टाकीविषयी?
हा, या ठिकाणी कसं आहे, इथं समोर एक हापसा आहे, हँडपंप आहे, त्याच्यावरनच मुलं पाणी घेत आहेत, कारण की इथं कुठलीच अजून हे पाण्याच्या टाकीमध्ये पाणी पडतच नाही.
हो.
गेले म्हणजे आतापर्यंत पाणी आलेलंच नाही इथं या ठिकाणी.
हो नाही गांगुर्डे
हा,
हा, तर या ठिकाणी पाण्याची व्यवस्था तुम्ही कशी करता विद्यार्थ्यांना सर?
विद्यार्थ्यांना फक्त ते आपले शाळेचे पिंप वगैरे आहेत ते भरून ठेवावं लागतं.
हम्म भांडे भरून ठेवता का?
अं, पिंप वगैरे आहेत, दोन पिंप आहेत.
हा, ते पाणी कुठलं वापरतात ते?
ते पाणी हँडपंपच आहे, गावातलंच आहे.
गावातलंच का? तर गावात हँडपंप आहे, गावात हँडपंप आहे, त्या हँडपंपचं पाणी ते सर लोक विद्यार्थ्यांच्या सुखसोयीसाठी, त्यांच्या चांगल्या कामासाठी पाणी शाळेत भरून ठेवतात आणि त्याचा वापर पिण्यासाठी करण्यात येतो. बघत आहे का पाण्याची टाकी आहे, पण आजपर्यंत या ठिकाणी कधीच पिण्याची व्यवस्था विद्यार्थ्यांना मिळाली नाही, आपल्याला दिसून येते.
नाही, ते बसवलेले नाही.
हँडपंपचं पाणी आहे, त्याच्यामध्ये क्षारचं प्रमाण जास्त आहे आणि विद्यार्थ्याला कोणताही आजार उद्भवू शकतो त्यामुळं. आज बघतोय आपण या ठिकाणी छोटे छोटे विद्यार्थी आहे, त्यांच्या भविष्याचं काय, उद्या देशाचे भविष्य आहे विद्यार्थी, आणि प्राथमिक शाळेमध्ये कुठलीही सुखसुविधा नसल्यामुळं विद्यार्थ्यांचं पुढलं भविष्य काय राहणार आहे आपल्याला दिसून येत आहे. Raju Nirbhavane, police diary news. Gangurde sir, या वर्गामध्ये किती वर्ग खोल्या आहे, किती ते कितीपर्यंत शिक्षण दिलं जातं,
अं, या ठिकाणी इयत्ता पहिली ते चौथी पर्यंतचे वर्ग आहेत आणि चार वर्ग म्हणजे एकूण वर्ग खोल्या पाच आहेत आणि चार वर्ग आहेत.
किती वर्ग आहेत ते? तर मग त्या चार वर्गाला शिक्षिका व शिक्षक हे किती आहेत?
या ठिकाणी म्हणजे पात्र तर मी एकटा आहे आणि एका आंतरवासी त्याच्या गावातल्या युवा कौशल्य म्हणून कामाला येतात.
या सर्व विद्यार्थ्यांना ते म्हणजे एक महिला आहेत का त्या?
हा, महिला आहेत.
तर महिला आणि तुम्ही सर दोघं जण एवढ्या विद्यार्थ्यांना सांभाळतात.
हा,
तर आज गांगुर्डे सर आणि जे पात्र महिला जे आहे आता नवीन लावलेल्या कामाला, हे दोन शिक्षक या संपूर्ण विद्यार्थ्याला सांभाळतात आपल्याला दिसून येत आहे. आणि गांगुर्डे सरांची विद्यार्थ्यांसाठी जी मनातली तळमळ आहे, पडझड आहे, ती आपल्याला समोर समोर दिसून आलेली आहे. त्यांनी विद्यार्थ्यांसाठी खूप चांगल्या मुलाखत दिलेली आहे आणि विद्यार्थ्यांचं भविष्य घडण्यासाठी त्यांना सगळ्या सुखसुविधा मिळाव्या अशी गांगुर्डे सरांची जी मागणी ती रास्त मागणी आहे की जिल्हा परिषदेने ती लवकर लवकर पुरी करावी असं गांगुर्डे सरांच्या शब्दातून आपल्याला दिसून येते. आपण या जिल्हा परिषदच्या शाळेच्या कंपाऊंडच्या ठिकाणी जे नवीन कंपाऊंड तार कंपाऊंड बांधलेलं आहे या शाळेसाठी, ते कंपाऊंड कशा प्रकारचे आहे, निष्कृत दर्जाचं आहे आपल्याला गांगुर्डे सर दाखवतील, कारण ते विद्यार्थ्याची खूप काळजी घेत आहेत गांगुर्डे सर, हे आपल्याला दिसून येते. गांगुर्डे सर, किती दिवस झाले या कंपाऊंडला?
या कंपाऊंडला एक दोन महिने झाले.
दोन महिने सदर या कंपाऊंडला झाले, पण किती दिवसातच हे काम उखडलं?
किती दोन दोन महिन्यातच उकडून गेले ना.
हे दोन महिने बी टिकलं नाही काम. अशा पद्धतीने हे काम आपल्याला दिसून येते. हे बघा हे काम, हे अशा पद्धतीने काम आहे आपल्याला गांगुर्डे सरांनी दाखवलं. सर, ही नदी बाजूला, उद्या जर विद्यार्थ्याचं काही इकडं कंपाऊंडच्या बाहेर जर गेला त्या पद्धतीत तर काही जर जीवेस हानी झाली, दुर्घटना झाली तर काय करायचं?
आता याला पर्याय म्हणून काय, सगळी ज- जबाबदारी माझ्यावरती येऊन पडेल, कारण अं, हे कंपाऊंड मजबूत पाहिजे होतं, त्या पद्धतीने ते झालेलं नाही.
हा.
त्याच्यामुळे जर हे जर झालं तर याच्यासारखी दुसरी वाईट घटना नाही मग.
सरांचं सांगणं आहे का ते विद्यार्थ्याला खूप जीव लावतात आणि उद्या भविष्यात या कंपाऊंड मधून जर एखादा विद्यार्थी विद्यार्थिनी जर तिकडे गेली आणि बघा हे कंपाऊंड बघा, त्याची दुरावस्था, हा निष्कृत दर्जाचं काम बघा.
विद्यार्थी सुरक्षा हा जो घटक आहे, हा जो हे आहे ते फार महत्वाचं आहे, कारण विद्यार्थी जर आपले हे आहेत.
सरांनी गांगुर्डे सरांनी त्यांची बाजू मांडली का विद्यार्थ्यांचा उद्या काही प्राण जाऊ शकतो, काही घटना होऊ शकतो आणि या अशा पद्धतीचं जे निष्कृत दर्जाचं काम आहे ठेकेदारांनी केलेलं आणि एक महिन्याच्या आतच ते उखडून गेलेले हे आपल्याला दिसून येत आहे या निष्कृत दर्जाचं काम. बरोबर आहे सर?
बरोबर.
तर या बद उद्या विद्यार्थी जर खेळत असताना तुमचं दुर्लक्ष झालं, या उद्या काही घटना झाली, याबद्दल काय बोलणार?
या ठिकाणी दुर्लक्ष होऊ शकतं, कारण आम्हाला एवढे काम आहेत की त्या कामामुळे एखाद वेळेस आम्ही ते काम करीत असताना, ऑफिसमध्ये बसलो असताना जर पोरं आहेत ते कुठेही जाऊ शकतात.
शाळेत शिपाई, आया व इतर कंपाऊंड मध्ये अं, विद्यार्थ्यांना लक्ष द्यायला कोणी आहेत का?
नाही, फक्त आम्ही एक आंतरवासित मॅडम आहेत आणि मी आहे, परंतु काही वेळेस बऱ्याच वेळेस असं होतं की दोघांनाही ते काम करण्यासाठी बसावं लागतं.
शाळेतले पेपरचे इतर काम आहे, जे बँकेचे विद्यार्थ्यांचे काम आहे, सर्व कोणाला करावं लागतात सर इथं?
सगळे मला करावं लागतात. सगळेच कामं ऑनलाईनचे असतील किंवा अं, मुख्याध्यापकांचे असतील, मिटिंगा असतील, त्या देखील आम्हाला सगळ्या करावं लागतं.
शाळेत संगणक नाही?
संगणक नाही, शाळेत संगणक नाही.
मग संगणकचं आणि सगळं देखरेख, सगळं काम, लिखापडी सगळं कोण बघतं?
अं, सगळं मलाच बघावं लागतं. मग त्याच्यासाठी मला
बाहेरगाव जावं लागतं का?
कॅम्प्युटर नसल्यामुळे मला मनमाड किंवा बा- बाहेर दुसऱ्यांकडनं बाकीचे कामं करून घ्यावं लागतं.
अशी अवस्था आपल्याला दिसून येते या शाळेची. आणि सरांचा जो जिव्हाळा विद्यार्थ्यांसाठी, त्यांनी त्यांची बाजू मांडली. उद्या कोणची इथं भविष्यात दुर्घटना होऊ शकतं आणि ते या गांगुर्डे सरांवरती येईल असं मला वाटतं, तर ते होऊ नये असं हे तार कंपाऊंड पक्क बनवण्यात यावं, पुन्हा बनवण्यात यावं या ठेकेदाराकडून, अशी मागणी सरांकडून जोर धरू लागली. बरोबर ना?
बरोबर.